आमदार जयंत पाटील यांच्यावर अश्लील भाषेत बोलणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा नोंद करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या चेंबूर तालुका व अणुशक्ती नगर तालुका यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार, मुंबई प्रदेश अध्यक्षा राखीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील यांच्यावर अश्लील भाषेत बोलणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर या विकृत व्यक्तीवर गुन्हा नोंद करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. त्याकरिता गोवंडी पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ सावंत यांना निवेदन दिले. या प्रसंगी चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत, अणुशक्तीनगर तालुका अध्यक्ष संजय कांबळे, वार्ड अध्यक्ष भालचंद्र दळवी, जगदीश दहिया, श्याम वीर, बाबू जाधव, संजय कोळी, भालचंद्र पाटील, रामचंद्र मिस्त्री, शिवाजी पवार, रॉबर्ट हायजॅक, दीपक बागुल, संजय प्रजापती, लहू निवळलकर, वंदनाताई सावंत, रत्नप्रभा मेजारे, इंदुताई चिवळकर आदी उपस्थित होते.